તરા गावकऱ्यांना आता बैठक झाली त्यामुळं आपल्याला सुद्धा अर्ध्या घंटे बैठक झाल्याच्या नंतर अध्यक्ष तिथं सांगणार बैठकीच्या अगोदरच कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की आपण आंदोलनाच्या ठिकाणी आपण सविस्तरपणे आमची बैठक झाली त्यानंतर त्या महत्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकी समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्त्वाच्या ज्या प्रमुख चार घटना त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायच्या चला धन्यवाद आता आंदोलनच्या जे मुख्य शेतकऱ्यांना आता बैठक झाल्याच्या नंतर त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सांग कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती का आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे अंतरवालीत त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमच्या बैठक झाल्याच्या नंतर ज्या महत्वाच्या चार घोषणा करायच्यात आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायच्या चला धन्यवाद आंदोलन प्रश्न असतो जुन्या नाही तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार फक्त अगोदर बैठक तर सॉरी बैठक झाली राणे साहेब देखील असं म्हणाले सरकारचा जो निर्णय आहे दिलेला आश्वासनाची मी सहमत नाहीये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथेच इतिहास माघार समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार ठीके येऊ द्या त्यांना काय घ्यायचं येऊ द्या आमची बैठक झाली तर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू हो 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 तुमचाही वेळ चाललाय माझाही चाललाय आपण बघा तुमचा वेळ घेऊन नाही नाही ते नाही सांगता येत ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव चर्चेतून नाव बाहेर काढतो चल धन्यवाद दादा